कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? नेसून आले पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कुण्या मंदिरी बसला का? कुण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. कुण्या वाळवंटी बसला का? कुण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कटेवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा नीट. कुण्या वाळवंटी बसला का? कुण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, उभा केला वैकुंठीनाथ. पुंडलिकाने फेकली वीट, उभा केला वैकुंठीनाथ. माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.